राजधानी पणजी जुंता हाऊस पार्किंग परिसरात एक खळबळजनक आणि संशयास्पद घटना घडली. एका बंद पडलेल्या गाडीमध्ये अंदाजे 45 ते 50 वयोगटातील एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आला. मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली होती. स्थानिक नागरिकांनी त्वरित याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपासणीसाठी गोवा वैद्यकीय महाविद्यालयात पाठवला आहे. मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचं आणि त्याच्या मृत्यूचे नेमके कारण काय आहे याचा तपास पोलीस करत आहे.
नमस्कार, ह्या वेळार आसा आमी जुंता हावस, जुंता हावसाच्या पार्किंग लॉटान आनी हांगा आयज दनपारां एक अननोन डेड बॉडी मेळिल्ली आसा. सी तेजी पिराय जावन आसा 45 to 50 years आनी जी डेड बॉडी आसा ती तुमकां दाखयता खंयच्यान खंयच्या गाडयेन मेळ्ळा ती. हे गाडयेच्या भितर ती डेड बॉडी मेळिल्ली आसा, अननोन डेड बॉडी आनी तेजी एज आसा 45 to 50. सद्या हे स्पॉटाचेर पुलिसाक कळ्ळें तेन्ना पुलीस आयले आनी पुलिसान सद्या आतां ती डेड बॉडी काडलेली आसा आनी ती डेड बॉडी आतां GMCन मॉर्गान शिफ्ट केलेली आसा आनी तशेंच फुडें पुलीस हेचेर तपास करतली ही बॉडी कोणाची नेमकी. सो सद्या हांगासर भरपूर वास पडलेलो आनी ती बॉडी खूब दिसाची अशी दिसून येता. सो सद्या इतलेच अपडेट आसा. अशेंच न्यूज अपडेटा खातीर पळयत रावात इन Goa 24/7.